एकीकडे राज्यभरात ब्रिटिशकालीन पुलांचा प्रश्न ऐरणीवर आला असताना आता सिंधुदुर्गात चारशेहून अधिक साकव नादुरुस्त असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मावळच्या पूल दुर्घटनेनंतर प्रशासन खडबडून जागं झालं असून नादुरुस्त साकवांचा नागरिकांनी वापर करू नये असं आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलंय. पालकमंत्री nitesh Rane यांनी तातडीनं ऑनलाईन बैठक घेऊन जिल्ह्यातील साकवांचा आढावा घेतला आणि यामध्ये आठशे तेरा साकवांपैकी तब्बल चारशेहून अधिक साकव नादुरुस्त असल्याची माहिती समोर आली आहे. या साकवांच्या दुरुस्तीसाठी एकतीस कोटींची गरज असून तशी मागणी सरकारकडे करण्यात आली आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण आठशे तेरा आपल्याकडे साकव सगळे बांधून झालेले आहे. त्यापैकी साधारण चारशे साकव आपल्याला नादुरुस्त आहेत किंवा खराब झालेले आहेत आणि या खराब झालेल्या साकवांचा वापर लोकांनी करू नये. दुर्घटना घटना घडवून पण त्यात पुढे जर काही उद्योग होण्यापेक्षा जर आपण वापरचा बंद केला तर मला ते योग्य राहील. त्या दुरुस्त करण्याच्या बाबतीमध्ये आपण शासनाकडे पैसे मागतो आहोत, पैसे आले की आपण ते दुरुस्त पण करून घेऊ, पण तोपर्यंत जे नादुरुस्त आहेत त्यावर त्याचा वापर त्या लोकांनी कमी करावा अशी मी लोकांना आवाहन करतो.